यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील तेजापूर गावात सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येला संपूर्ण गावकरी तोंड देताना दिसत आहेत. कारणही तसेच आहे. या गावात ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार समोर येत आहे. ग्रामपंचायती अंतर्गत दोन शुद्ध पिण्याच्या पाण्याचे फिल्टर आहेत, परंतु गेल्या कित्येक महिन्यांपासून ते आरो धूळ खात आहेत. गावात प्रायव्हेट आरो आहे, त्यामध्ये गावकऱ्यांना वीस ते तीस रुपये दराने एक कॅन विकत घ्यावे लागत आहे. कारण या गावात सरपंच असून नसल्यासारखे असल्याचे दिसून येत आहे. कारणही तसेच आहे. सध्या गावात सरपंच असून सुद्धा उपसरपंचाकडे कारभार आहे, त्यामुळे गावात नेमके काम सुरू आहे व कोणते काम कसे करायचे, कोणाला सांगायचे गावकऱ्यांना कळेनासे झाले आहे. अशा विविध समस्यांनी तेजापूर गाव त्रस्त आहे. ग्रामसभेचे आयोजन केले त्यावेळी घरकुल लाभार्थ्यांची यादी संपूर्ण ग्रामपंचायतीच्या मताने तयार करण्यात आली, परंतु तिकडे त्यांनी दुसरीच आपापल्या नातेवाईकांची नावे टाकून ज्यांना घर आहे त्यांना सुद्धा घर मिळवून देण्याचे काम ग्रामपंचायतीतर्फे करण्यात येत आहे. गावात दवाखाना आहे, परंतु दवाखाना कामाचा नाही. विशेष म्हणजे या गावात पी एच सी सेंटर असून सुद्धा गावकऱ्यांना पेशंटला घेऊन पन्नास साठ किलोमीटर अंतर काढावे लागत आहे. या गावाला हॉस्पिटल आहे, परंतु नर्स राहत नसल्याने महिलांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. येथील संपूर्ण परिसर दूषित झाला आहे. दवाखान्याकडे कोणी फिरून सुद्धा बघायला तयार नाही. या संपूर्ण प्रकरणाकडे येथील सरपंच, उपसरपंच, सचिव आणि संबंधित विभाग यांनी जातीने लक्ष देऊन गावकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन छेडल्याशिवाय शांत राहणार नाही, असा इशारा या माध्यमातून तेजापूर येथील महिलांनी, पुरुषांनी आणि संपूर्ण गावकऱ्यांनी दिला आहे.
सर्वसाधारण रोज कॅन घेऊ शकत नाही. जे पाणी दूषित आहे ते पिण्याजोगतं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे बोरचं पाणी सर्वांना मिळेल.
सर्वांनी काही हे कॅन परवडणार नाही. वीस रुपये कॅन.
वीस रुपये कॅन असल्यामुळे सर्व घेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे चांगलं पाणी सर्वांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि जे नदीचं दूषित पाणी आहे ते बंद व्हावं.
आ, बंडू पाटील मालेकर यांनी सांगितलं का दवाखान्याच्या बाबतीमध्ये आपल्या प्रमोदनेही सांगितलं, दोन दवाखाने आहेत. दोन दवाखाने असून या दवाखान्यामध्ये स्थायिक डॉक्टर नाही. एखादा पेशंट या ठिकाणी बाहेर जाता जाता त्या गाडीमध्ये मरू शकतो. याकडले ते शासन दुर्लक्ष करत आहे. ग्रामपंचायतसुद्धा त्यांनी सुद्धा त्वरित याकडे या दवाखान्याकडे लक्ष देऊन, म्हणजे बाहेर गावला आम्हाला जावं लागते, त्यासाठी एक स्थायिक डॉक्टर या ठिकाणी असायला पाहिजे, एवढी विनंती.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.